शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, ते म्हणजे शेतकरी शेतकरी वर्गांच्या खात्यात लवकरच पीएम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता ठरलेल्या तारखेत मात्र जमा होणार आहे. कारण की अखेर शेवटी शासनाने याबाबतची तारीख देखील जारी केली आहे. या योजनेत दरवर्षी सहा हजार रुपये लाभार्थ्यांना म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. तसेच दोन हजार रुपये ती तीन टप्प्यात ही रक्कम जमा करण्यात येते. आतापर्यंत या योजनेअंतर्गत सतरा हप्ते देखील जमा करण्यात आले आहेत. पीएम किसान योजनेसंबंधी साईटवर उपलब्ध माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता जमा करतील. येत्या पाच ऑक्टोबर रोजी लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू होईल. रब्बी हंगामात शेती कामासाठी लागणाऱ्या खर्चासाठी हा निधी उपयोगी ठरू शकतो, अशी माहिती देखील समोर येत आहे. तसंच पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांना मिळेल. ज्यांची नावे लाभार्थ्यांच्या यादीत असेल, तुम्हाला देखील फायदा होईल की नाही हे तुम्ही घर बसल्या देखील पाहू शकता. P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन शेतकरी कॉर्नर या पर्यायावर जाव जावा, लाभार्थ्याची यादी जा आणि तुमचा आधार क्रमांक आणि खाते क्रमांक नोंदवा. जिथे गेट डाटावर क्लिक करा आणि पेमेंट स्टेटस देखील तुम्ही चेक करू शकता.